आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काळी साडी आणि हातात सूप असलेली तडकडताई पुन्हा एकदा Sangliत अवतरली. पुढील आठ दिवस ही तडकडताई सांगलीमध्ये गल्लीबोळात फिरून आबालवृद्धांना सुपानं मारत असते. तडकडताईचा मुखवटा हा भूतासारखा असतो, त्यामुळे तिला Bhutachi Aai म्हणून संबोधतात. Sangliत ज्येष्ठ आषाढ अमावस्येला तडकडताईच्या खेळांना सुरुवात होते. गेल्या अडीचशे वर्षांपासून Sangliत ही परंपरा सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.